छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील दोन तालुक्यांची तहान भागवणारे शहानूर धरणाची ओळख आहे. याच धरणाच्या पायथ्याशी गेल्या अनेक वर्षांपासून मेंढपाळ उंच टेकडीवर पांढरा खडक येथे आपले वास्तव्य करताय. या ठिकाणी मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना सुरक्षित ठेवू शकतात म्हणून मेंढपाळ त्या ठिकाणी आपल्या उदरनिर्वाहासाठी वास्तव्यास आहेत. परंतु तिथे मेंढपाळांना कुठल्याच प्रकारची सुविधा नाही आहे. लाईट नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे, जाण्या येण्यासाठी योग्य रस्ता नाही, शाळा नाही, त्यांना पक्कं घर नाही. अशा अनेक समस्यांना घेऊन मेंढपाळ कागदाचे तात्पुरते घर उभारून आपले जीवन जगताय. धरणाच्या पायथ्याशी वाघ, अस्वल आणि अन्य प्राण्यांची वर्दळ आहे. त्यांनी अनेक वेळा शासन दरबारी आपली व्यथा मांडली आहे, परंतु कुणीच दखल घेतली नाही. आमदार खासदारांनी सुद्धा त्यांचा त्यांना आश्वासन देऊन निवडणूक पुरतेच मर्यादित ठेवले. मेंढपाळांनी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांना सुद्धा आम्ही निवेदन दिले होते, परंतु कुठल्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही, असं त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. हे मेंढपाळ आमच्या आपल्या लहान मुलांना घेऊन अनेक समस्यांना तोंड देत आहे. आमच्या समस्या शासनाने आणि आमदार खासदारांनी ऐकून घेतला नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, असं जनुना गावचे तंटामुक्ती अध्यक्ष गोंडू येवले, बाळूभाऊ मदने, शंकर मदने, प्रकाश मदने, भोजराज मोरे असं संपूर्ण मेंढपाळांनी ठणकावून सांगितलंय.
ह्या लोकांच्या विषयी भावना अशा आहेत, हे तीन पिढ्यापासून इथं राहून राहिले, यायला आतापर्यंत कुठल्याच प्रकारची सुविधा मिळाली नाही. तर यांना इथं ग्रामपंचायतच्या एकूण जागा यायची आणि जो आहे त्याच्या नियमाप्रमाणे नावावर लावण्यात यावा. यायला इथं पाण्याची व्यवस्था, घरकुल देण्यात यावा, लाईटची व्यवस्था करण्यात यावा. आता मागं सांगून राहील ते हे की इथं बोरही केला म्हणते, तर ज्यावेळी शासनाच्या नियमात बसते म्हणून इथं बोर झालेला आहे.
बरोबर.
तर त्या बोरमध्ये नाही अगर लाईनची सध्या व्यवस्था आहे इथं, तर यानं सूर्यकिरणवर एखादी इथं ब मोटर लावून त्याने तात्पुरती यायची पाण्याची व्यवस्था करून द्यावा.
लोन
आता मोदी साहेब तर म्हणतात हर घर जल हर घर नल, पण ते तर आता मी पाहिलं तर ते तर आता डोबऱ्यातला नदीतला पाणी पिऊन राहिलेले आहे. तर यायच्या सगळ्या व्यवस्था झाली पाहिजे इथं. त्याच्यानंतर मागच्या काळामध्ये यायच्या इथं खूप मोठ्या प्रमाणात मेंढरं मेले, आजी माजी आमदार सगळे येऊन गेले. आणि हा कायाखडक म्हणून असा प्रसिद्ध आहे. अजितदादा उपमुख्यमंत्री असताना मागच्या काळामध्ये यांना संसदमध्ये कायाखडकचा प्रश्न मांडलेला होता, पण ते आता आम्ही ऐकलं, पण ते कुठं ते पाणी मुरलं आणि कुठं दबले गेलं, तर हे तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करतो की त्याच्यावर कुठंतरी अन्याय झालं, ह्या अन्याय झाला नाही पाहिजे म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की उचलण्यात यावा आणि या लोक
प्रश्न सरकारच्या विरुद्ध भावना अशी आहे की बा यांनी जर आमच्यावर काही कोणतंच काम केलं नाही तर आम्ही ह्या बहिष्कार टाकू. आणि आम्ही ह्याला म- इथं दोनशे तीनशे अ, लोकसंख्या राहते इथं, फक्त आमच्यावाला इस्तेमाल इलेक्शनच्या बाबतीत केल्या जाते. आमचे पथरोडचे काही नेते आहेत, म, सुधीर भाऊ रश्ये हे हे स्वतः येऊन गेले, त्यांच्यापर्यंत आम्ही गेलो. विनोद भाऊ खोलोकार आहेत, यांच्यापर्यंत गेलो, पण यांनी कोणी आमची काही दखल घेतली नाही. म्हणून आता हे बच्चूभाऊ कडूच्या इकडे गेलो, ते बी त्यांनी बी काही स्वतः केलं नाही, ते स्वतः इथे येऊन गेले. तर अशी मागणी आहे आमच्या की हे जर आमच्या ह्याच्यात नाही झालं तर आम्ही इलेक्शनासाठी प- काहीतरी.
हा, आमच्यावाल्या जंगलात जनावर लय मोठा, वाघ अस्वल लय भीती वाटते. नदी नदीत जावं लागते. हा.
एक किलोमीटर पाण्याला नाही. तू शाळेत जातो? शाळा नाही आहे. तू ग बेटा इथं बे- बेटी बचाव बेटी पढाव ही मुलगी माझ्यासोबत आहे. बेटा, शाळेत जात असतं? नाही जात. तू जातो रे शाळेत? शाळेत जात नाही, शाळाच नाही इथे. तू जातो शाळेत? ही मुलगी आहे, ही चांगली मुलगी आहे माझ्यासोबत. बेटा, तुझं नाव सांग.
विद्या अरुण झिटे.
हा, झिटे, विद्या झिटे. कोणत्या वर्गात शिकतो बेटा? शाळा आहे मग इथे? इथे आहे का शाळा? आपल्या वाड्याकडे शाळा आहे का?
नाही.
नाही. किती लेकरं असतात घरी? शंभर एक मुलं आहेत.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.